नमस्कार News, दे मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आज जे झालं ते संतोष देशमुख काय बिचारताना काय किती घाणेड्या पद्धतीने मारावं किती घाणेड्या पद्धतीने मारावं बरं तुमच्या अंगामध्ये नसा नसामध्ये जर एवढी क्रूरता भरलेली असेल ना मी दाखविन जागा तिथे जा पण हे सगळं झालं कशात त्या विंडमिल तिकडची ऍश तो तिकडचा प्रकल्प त्याच्यातनं निर्माण होणारी जी काय ती राख आहे म्हणजे मी आजपर्यंत ऐकलं होतं की राखेमधं फिनिक्स पक्षी उभा उबार, उभारी घेतो आमच्या बीडमध्ये राखेतनं गुंड तयार होतात विषय होता पैशाचा ही जी काय वाल्मिक कराड आणि जी काय नावं येत आहेत त्यांची हे सगळ्या खंडण्या या संतोष देशमुखने त्याला विरोध केला उद्या तिथे संतोष देशमुख नसता दुसरा कोणी असता तरी त्यांनी हेच केलं असत विषय होता पैशांचा विषय होता खंडणीचा विरोध होता खंडणीला विरोध करणाऱ्यांचा आम्ही लेबल काय लावली वंजाराने मराठ्याला मारलं त्याच्यात वंझार्यांचा काय संबंध आणि मराठ्यांचा काय संबंध कशात गुंतून पडतोय आपण पण तुम्हाला गुंतवलं जात आहे हे राजकीय पक्ष तुम्हाला गुंतवतायत त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच गुंतून राहा आमच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करू नका विषय आणू नका आमच्याकडे रोज शेतकरी आत्महत्या करतायत आता दिवसाला सात आत्महत्या होत आहेत दिवसाला शेतकऱ्यांच्या पाहू नका आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये लक्ष देऊ नका त्याच्याकडे असंख्य मुलं आणि मुली मराठवाडा सोडून पुण्याकडे येत आहेत दुर्लक्ष करा त्या गोष्टींकडे आम्ही कशात अडकवलंय त्यांना सगळ्यांना जातीपातीमध्ये अडकवलेलं आहे एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद